नमस्कार मित्रांनो, ajaybhartivlogg या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि आजीचे पाय दुखतायत म्हणून मृदांनी तेल घेतलंय आणि आईचे पाय चोळतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये बघा मृदान कसा गप्पा मारत आजीचे पाय चोळतोय ते.
काय पाहिजे मृदान याच्यात?
तेल पाहिजे.
कशासाठी तेल पाहिजे तुला?
तेल पाहिजे.
कशासाठी?
त्यासाठी तेल पाहिजे.
काय करणार आहे त्या तेलाचं तू?
चला तुम्ही
आईच्या पायाला लावताय हा.
काय करतोय?
काय लागलं तुम्हाला?
काय लागलं कुणास ठाऊक बाळा, काय लागलं कुणास ठाऊक.
काय काय
काय करतोयस बाळा?
लावते
तेल लावतोयस?
कसं चोलायचं दाखव पाय. कसं चोलतोय?
आम्ही
हा, तळव्याला इथं इथं खाली लावायचं.
लाव इथं.
हा, वाटी खाली ठेव. हा, आणि आता पायाला लाव. हा, छान चोळायचं. हा, छान.
काय काय लागलं इथे?
लागलंय बाळा.
बोल वाटतंय का म्हणाले.
बोलते तुम्हाला
हा लाव लाव.
काय करतोयस मृद?
बोलते
मला वाटतंय लाव. दुसऱ्या पायाला पण लावतो का?
दुसऱ्या दुसऱ्या पायाला लावते.
हा लाव.
पायाला लागलाय तुम्हाला.
हा लागलं.
लागलं इकडं पण, इकडं पण लागलंय, इकडं पण लागलंय, इकडं पण लागलंय बसायला.
हा हा छान वाटतं रे भैया.
त्याला लागलंय इथे,
हा
इथे पण लागलंय,
चांगलं येतंय, चोळायला येतंय तुला चांगलं.
इथे पण लावलेलं मी,
इथं लाव.
इथे पण लावलेलं.
लावलंय. काय लागलं रे पायाला कुठं?
पायाला लागलंय इथे मटल मटल चावलाय पायाला.
काय लागलं? मच्छर मच्छर चावलाय. अगं बाई खरंच की मच्छर चावलाय.
सबल बटाला चावलाय, मटल चावलाय बुटाला.
मच्छर चावलाय. केवढा मोठा मच्छर होता असा.
आता होता मटल. तुम्ही गार्डन दगडाच्या खाली त्याला तुम्ही तुम्ही गार्डन मध्ये गेला होता.
होय मी गार्डन मध्ये गेले होते तिथं चावला काय मला?
इथं चावला तुम्हाला चप्पल मध्ये,
चप्पल मधनं?
चप्पल मध्ये चावला, चप्पल मध्ये चप्पल चावलाय मस्त.
अगं बाई. होय झालं काय लावून?
झालं लावून अजून लावला नाही. मला पण इथं वरती चावलाय.
कुठं चावल्या दाखव तुला मच्छर.
तुला पण चावला मच्छर? अगं बाई खरंच की मच्छर चावलाय भैयाला. मग जायचं असतं का गार्डनमध्ये संध्याकाळचं? मच्छर चावतो का नाही?
काय लागलं तुम्हाला?
काय माहिती काय लागलं बाबा.
तुम्ही गार्डन मध्ये गेला होता, तुम्ही लाग लाव लावला तर नुसतं तेल.
लावलं का? आता काय करू?
आता पट्टी लावला तुम्ही इथे.
पट्टी लावाय? कसली पट्टी लावणार आहे?
तुम्ही पट्टी लावला दुसरी.
पट्टी आणल्या का आपल्या घरात? नाही. मग काय लाव?
ते लावायचे.
तेल लावलंय, आता पट्टी कुठली आणू बाळा?
ते दुसरी आला.
तुझ्या पप्पांना सांग आणायचे. हां, घास घास तेल. हां, छान वाटतंय रे. इथंच घास खाली. छान वाटतंय रे.
कोला कोले कोले कोल
हां, छान आहे. हां, हे छान वाटतंय तुझ्या वाटेनं.
कोल कोले कोले.
हां, कुठं कोण आहे?
कोण नाही बाळा, कोणीच नाही.
कोण नाही, तिकडे भांडे वाजतात.
वाजले आहे.
हां हां,
कुठला आला असते?
तुझ्या पायाला चोळू काय तेल? तुझ्या पायाला लावायचं का तेल?
नाही.
ना का?
मला पण लावला नाही.
मला पण लावते रे.
सगळं लावलेलं.
अगो बाई, किती छान गो बाईने माझं तेल लावलं पायाला.
आता घासते मी इथे.
घसतोय सोय.
बाई छान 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 येतं की तुला.
तर मी ते लावलेलं इथे.
हां, लावलं.
इथे पण ते पण ते पण लावलंय मोठं.
हां, मग तेल लावलं हो.
मच्छर का चावतोय रे बाळा?
माझ्या बोटाला मच्छर चावला इथे.
कशाने? संध्याकाळचा गेलास ना गार्डनमध्ये? संध्याकाळी मच्छर असतात ना गार्डनमध्ये?
मी चप्पल घातली होती मोठी मोठी.
मी व्हय, तरी पण कसं चावलं मग? हां,
त्याला डावा पायाला तुटता.
कुणाच्या पायाला तेल लावायचं?
मम्मी आईच्या पायाला,
आईच्या,
आईच्या पायाला होय.
आजीच्या.
आजीच्या पायाला तर
छान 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 आहे.
इथे पण लावला. याला पण मच्छरला काय चावलंय.
त्याला नाही चावत, ते नाही लागल तुला.
इथे पण मच्छर चावलाय.
हम्म.
हां, खूप मच्छर चावला.
चप्पल घाला ती मोठी मोठी. तुम्ही गार्डन मध्ये गेला होता ते टावा ते टावा
हां, चप्पल मला नाही आहे, कुठले आहे तुझे देतोस?
बूट बूट देतोस?
नाही, तू तुटती चप्पल नाही तुटले.
नाही तुटलेली माझी. चांगली आहे का?
तुम्ही दलस लावता.
हा.
तुम्ही दलस लावता.
काय झालं असं?
टिकला.
टिक्की काढ नको ग बस. मगाशी पण काढून टाकली, आता टिक्की एवढे काढू नको. काढ काढतो माझी टिक्की. नाही काढायची बाळा, टिक्की नसते काढायची. नाही असं असतं नाही काढायची.
नाही लावला इथे टिकला.
कुठं टिक्की तर तेल लावतो गवस, तसं नाही काढायचं. अरे नाही रे, आता तुम्ही गाणं म्हणून दाखव मला, गाणं.
लोला कला ते कला जाय जाय.